Welcome to my live. Good morning, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्व दादांचं लाईव्हमध्ये. माधव दादा, स्वागत आहे. सीमाताई नमस्कार. ओ my, good morning. Good morning दादा, खूप खूप स्वागत आहे. प्रमिला दीदी, स्वागत है आपका मेरे लाइव में. चहा पाणी झाला का? हो दादा, झाला चहा पाणी. तुमचं झाला का? कैसी हो दीदी? मैं बढ़िया हूँ दीदी, आप कैसे हो प्रमिला दीदी? खाना हो गया क्या आपका दीदी? नहीं दीदी, इतना जल्दी खाना नहीं. कहाँ हो बोलो. आवाज आ रही है क्या दीदी? बकरिया कहाँ है आपकी? बकरिया बाहर है दीदी. चाय पाणी नाही, मी चहा पित नाही मी.
चहा पाणी केले नाही मी. का हो दादा? स्वयंपाक झाला का? नाही अजून. आत्ता चहा पाणी चालू आहे. माधव दादा धन्यवाद. प्रमिला दीदी बहुत बहुत धन्यवाद. माधव दादा कसे आहेत? प्रमिला दीदी बहुत बहुत धन्यवाद आपका. आता उठलोय झोपेतून. हो का? बरं बरं. बहुत बहुत धन्यवाद प्रमिला दीदी. ए काय ग तुझं? उतर खाली.
माझी ए मुलगा माझी
हम्म, मी खूप मस्त आहे, तुम्ही कसे आहात? मी पण मस्त मजेत दादा. दार झाकून गेली बघ. या या. प्रमिला दीदी ये देखो बिल्ली.
जरा खडकी बागायचं जरा खडकी बागायचं.
Seema ताई, तुम्ही पल्लवीताईची लाईव्ह जातात का? पल्लवीताई नाही दादा. काय झालं दादा? बोला. आजपासून मी कोणाला सपोर्ट करणार नाही. काय झालंय माधव दादा तुम्हाला?
लाईक आठ नंबर केले आहे ताई मी. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद.
शरीरात पाणी घालून धुवायला लागते अनेक तुझ्या का?
Seema ताई, मी कोणाला वाईट बोलतो का मी?
आज मी खात नाही थोड्या हे झालं, हे झालं.
नाही दादा. मग मला का दुसरे वाईट बोलतात? दादा, तुमचा काही विषय मला माहित नाही तर मी काय बोलू आता? तुमचा काय विषय झाला तोच काही मला माहित नाही. काय विषय झाला माहीतच नाही तर कसं काय बोलू दादा, सांगा. आपली जर को चूक नसताना कोणी जर काय बोललं तर दादा आपण चूकच केली नाही ते का मनावर घ्यायचं सांगा मला. मनावरच घ्यायचं नाही ना त्यांचं बोलणं. आपण चूक केली असेल तर एखादा शब्द आपल्या मनाला लागतो. जर आपण चूकच नाही केली तर मग कशाला मनावर घ्यायचं एवढं? आपण काय कोणाला वाईट बोललो नाही हे आपल्याला माहिती आहे. आपण काय चुकीचं वागलो नाही हे आपल्याला माहिती आहे. मग बोलणाऱ्यांचं कशाला मनावर घ्यायचं आपण? बोला.
दीपक दादा स्वागत आहे. आठ नंबर लाईक डन. धन्यवाद दीपक दादा. जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे दीपक दादा लाईव्ह मध्ये. बोला दीपक दादा, स्वागत आहे. स्वयंपाक झाला का ताई? नाही दादा अजून. चहा नाश्ता झाला का दीपक दादा? हो झाला.
<laughs> झोप होऊ द्या, झोप होऊ द्या. हा अंकुश दादा, रात्रभर कुठे चोरीला गेला होता का? Good morning, good morning. Good morning दादा, झाला का चहा नाश्ता? दीपक दादा गेले का? आहे बर का मी. सकाळी पाच वाजता उठून बहिणीच्या कसला रेल्वे स्टेशन होतो. हो का? बोला अंकुश दादा.
झाडझूड चालू आहे, थांबा दोन मिनिटं. ओके दादा.
जया त्या कुठे गेली?
जय हाय कुठं जात.
उदबत्ती लावा हो दादा देवाला, देव रुसेल तुमच्यावर. उदबत्ती लावा.
स्वागत आहे भालेराव दादा, खूप खूप स्वागत आहे. का हसत आहे दादा? काय झालं हसायला? का बरं हसत आहे? झाला का चहा नाश्ता वगैरे? वहिनी पाहिजे म्हणलं की खूपच आनंदात दिसताय तुम्ही. लाईक डन, धन्यवाद.
तुला नाही जाते.
झाला का चहा नाश्ता?
काम देतो का तुला?
लगेच हाय बाय असं का हो दादासाहेब?
ओके, चला बाय बाय सर्व दादांना. लाईव्हला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye. Bye अंकुश दादा.